बाप्पाजी नमस्कार.
नमस्कार.
आपण आत्ता प्रभाग क्रमांक तीन मध्ये आहेत. शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचा आज प्रचाराचा नारळ फुटतोय. काय सांगणार, काय विजन घेऊन हे पुढे निघतील?
छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेली शिवजन्मभूमी आहे. या शिवजन्मभूमीमध्ये जुन्नर नगर परिषदेच्या अंतर्गत सर्व <clears throat> जाती धर्माची लोक या ठिकाणी राहत आहेत. त्या पद्धतीनं माननीय आमदार शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे माननीय आमदार महेशजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्व कामकाज म्हणजे उमेदवार कोण कोण द्यायचे, कसे कसे द्यायचे या पद्धतीनं नियोजन झालेलं होतं. त्याच पद्धतीचं नियोजन माननीय शरददादा सोनवणे आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालेलं आहे. त्या पद्धतीनुसार आज या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाकरता काजळे सुजाता मधुकर यांची सर्वानुमते या ठिकाणी निवड होऊन त्यांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे आपले संदेशजी थोरात जे आहे ते प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक तीनच्या आदर्श ताजने यांचाही या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. सर्व सहमतीने हे दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक तीनचे असणार आहे आणि नगराध्यक्षपदाकरता काजळे सुजाता मधुकर या उमेदवार राहणार आहे. त्याच पद्धतीनं आपले जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर शहरात अनेक विकास कामं या ठिकाणी शिल्लक आहेत. तर एकनाथजी शि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्यानं पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी जो आहे जुन्नर शहराच्या विकास कामांना या ठिकाणी देणार आहोत. या सर्व उमेदवार ज्यावेळेला निश्चित झाले तर सर्व जाती धर्माचा विचार करून या ठिकाणी हे उमेदवार आपण दिलेले आहेत. तर मी सर्वांना विनंती करणार आहे की आपण प्रभाग क्रमांक तीनचे सर्व मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माननीय व आपले नगराध्यक्ष माननीय अनिलजी मेहरसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. बळीरामजे सामाजिक कार्यकर्ते बळीरामजी थोरात या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे माननीय श्री शंकरराव तामाने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे उपशहर प्रमुख शामराव खोत या ठिकाणी उपस्थित आहेत. सामाजिक कार्यकर्ते श्री अनिलजी मेहर या ठिकाणी उपस्थित आणि सर्वांना ज्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी सातत्यानं लाभलेलं आहे त्या ते अरुणजी मेहर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी सर्व प्रभाग क्रमांक तीनच्या सर्व मतदारांच्या वतीनं या ठिकाणी आज हा नारळ फोडण्यात आलेला आहे. सर्वांना पुन्हा मी विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी भरघोस मतांनी या तिन्ही उमेदवारांसाठी धनुष्यबाण <coughs> धनुष्यबाण या चित्रासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावा.
थोरात साहेब, आत्ता आपण पण इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज प्रचाराचा नारळ फुटतोय, काय सांगणार जनतेसमोर, आपण काय विजन घेऊन चाललो?
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी संदेश रवींद्र थोरात, प्रभाग क्रमांक तीन, शिवसेनेचा उमेदवार. माननीय श्री शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढवणार आहेत. तसेच आमच्या सार्वजनिक विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष श्री बळी बळीरामप्पा थोरात, तसेच मार्गदर्शक विनायक काका लोखंडे असतील, श्री अरुणजी मेहर असतील, तसेच समाजसेवक अनिल तात्या मेहर असतील, माजी नगराध्यक्ष अनिलजी मेहर असतील, लेंद्री देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माजी अध्यक्ष शंकरजी तामाने असतील, या सर्वांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढवणार असं लढवणार आहे. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो व ही निवडणूक आपण पूर्ण ताकदीने आणि पूर्ण जनतेच्या सपोर्टने पुढे जाणार आहोत. प्रभागातले जे काही प्रलंब प्रलंबित प्रश्न असेल त्यासाठी जो लागणारा निधी असेल, बाकीच्या गोष्टी असेल, आपण सगळ्यांना मिळून घेऊन विकास कामं ही या प्रभागातली मार्गी लावणार आहोत. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. तर सर्व नागरिकांना मी विनंती करतो की मला सर्वांचा पाठिंबा असावा व मला भरघोस मताने विजय करावे. आपली निशाणी ही धनुष्यबाण आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी आदर्श संजय ताजने, प्रभाग क्रमांक तीनमधून शिवसेना या पक्षातून माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढ निवडणूक लढवत आहे. तरी जो विश्वास आपण मला उ उमेदवारी उमेदवारी नियुक्ती देताना दाखवला, तोच विश्वास मला मतदारांनी दाखवावा व एक संधी द्यावी ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
पण मागील काळात जुन्नर नगरपालिकेवर नगराध्यक्ष म्हणून पण काम केलेलं आहे. आत्ता प्रभाग क्रमांक तीन मध्ये आत- आहेत आपण. काय सांगाल, इथला प्रभाग कसा पाहिजे, नगरसेवकांनी काय कामं केली पाहिजे आणि विकास कसा होईल?
प्रभाग क्रमांक तीनमधील शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, संदेश रवींद्र थोरात आणि आदर्शा संजय ताजने यांच्या ह्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक लेण्याद्री ट्रस्टचे सर्वेसर्वा माननीय शंकररावजी तामाने, माझे जुने सहकारी मधुकरजी काजळे, त्याचपर्यंत दोन्ही उमेदवार आणि आमचे बंधू अरुण मेहर असतील, अरुण मेहर असतील, बळ्याप्पा थोरात असतील, विनायक लोखंडे, माजी नगरसेवक श्याम खोत असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या कार्यालयाचं नारळ फोडून आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. एक आनंदाची बाब म्हणजे प्रभाग क्रमांक दोनमधून शिवसेनेने जे दोन्ही उमेदवार दिलेले आहेत, हे दोन्ही उमेदवार अतिशय उच्च शिक्षित आणि उच्च विभूषित आहेत. त्यांना दोघांनाही समाजसेवेची ही पहिल्यापासून आवड आहे. विशेष सांगायचं म्हणजे संदेश थोरात याच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सहकार्याने आपल्या आमच्या परिसरातील जे मंदिर आहेत त्या मंदिर मंदिराकरता सुशोभीकरणाचा त्यांनी जो आम्हाला लाभ मिळवून दिला किंवा जे सहकार्य केलं ते अतिशय मोलाचं आहे. त्याचप्रमाणे दुसरे उमेदवार जे आहेत, वयाने जरी ती मुलगी लहान असली आमची, तरी समाजाच्या प्रत्येक घटकाला शासनाच्या सगळ्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी ह्या आमच्या कन्येने मनापासून प्रयत्न केलेले आहेत. मग त्याच्यात तुमचे जनधन योजना असू, त्याचे फॉर्म भरणे असू, तुमचं आरोग्याचे जे काय सगळ्या सोयीसुविधा आहेत, विम्याच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत, त्या सगळ्यांचे फॉर्म भरून घेण्याकरता ह्या मुलीने प्रभागातील सर्व नागरिकांना हे मनापासून आणि मोफत सहकार्य केलेलं आहे. तरी या दोघांच्याही माध्यमातून या प्रभागात नंतर नक्कीच नंतर भरघोस अशा सुधारणा होतील याची आम्हा सर्व नागरिकांना खात्री आहे. आणि आजच्या ह्या आपल्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करतो की संदेश रवींद्र थोरात असतील, आदर्श संजय ताजने असतील, सुजाता मधुकर काजळे असतील, या तिन्ही उमेदवारांना आपण धनुष्यासमोरील बटन दाबून हे बहुमताने विजयी कराल अशी मी खात्री बाळगतो. आणि आज सर्वजणांनी इथे येऊन जी उपस्थित दाखवली, उपस्थितांच्याही मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.